संगमनेर तालुक्यामध्ये गेल्या सहा ते सात दिवसांपूर्वी कर्जुले पठार इथे महिलेच्या खून प्रकरणी आणि कोकणगाव येथील खून प्रकरणी संगमनेर शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते संगमनेर बसस्थानक इथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. एक तास हे आंदोलन सुरू होतं. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.
संगमनेर तालुक्यामध्ये गेल्या सहा सात दिवसांपूर्वी कर्जुले पठार इथे महिलेच्या खून प्रकरणी आणि कोकणगाव येथील खून प्रकरणी संगमनेर शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते संगमनेर बसस्थानक इथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन एक तास सुरू होतं. यावेळी आंदोलन दलित आदिवासी संघटना आणि सर्वपक्षीय मागासवर्गीय संघटनेच्या वतीनं सतरा जुलै रोजी करण्यात आलंय. या प्रसंगी सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. रास्ता रोकोच्या वेळेस अनेकांची भाषणं देखील झाली आहेत. यावेळी आंदोलनकर्त्यांनी पोलीस प्रशासनावरती आणि पालकमंत्री, गृहमंत्री आणि स्थानिक आमदार यांच्यावरती ताशेरे ओढलेत.
रास्ता रोको आंदोलनाच्या वेळी एकलव्य संघटनेचे अध्यक्ष शिवाजी ढवळे तसेच रिपाई जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात, सामाजिक कार्यकर्ते संतोष रोहम, विद्रोही संघटनेचे जिल्हा अध्यक्ष दिलीप बर्डे, मनसे तालुका अध्यक्ष योगेश सूर्यवंशी तसेच प्रदीप थोरात, रिपाई युवा जिल्हा अध्यक्ष प्रदीप बनसोडे, रिपाई तालुका अध्यक्ष आशिष शेळके, अनिल बर्डे, कैलास कासार, विजय खरात, मंजाबापू साळवे, आकाश गोडगे, आनंद केदार तसेच देविदास माळी, लक्ष्मण साठे, माणिक यादव, बाळासाहेब गायकवाड, कुंदन माळी, किरण रोहम, दलित पॅन्थर तालुका अध्यक्ष राजू खरात, प्रवीण गायकवाड, विकास जाधव तसेच शशिकांत दारोळे, योगेश मुंतोडे, मधुकर सोनोने, अजित ओवरा, वैभव मोकळ, मधुकर सोनोने, राम दारोळे, भाऊसाहेब माळी, सिद्धार्थ खरात, बाळासाहेब पवार तसेच पोपट मेंगाळ, संपत भोसले आदींसह दलित आदिवासी कार्यकर्ते, महिला, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बघितलं तर त्या ठिकाणी रिपोर्ट काही येऊ, परंतु पोलीस प्रशासनाने त्वरित त्या ठिकाणी त्या गणेशची बहीण ही फिर्यादी म्हणून त्या ठिकाणी येणार आहे. त्या फिर्याद देण्यासाठी आल्यानंतर जशाच्या तशी या भगिनीची फिर्याद पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी घेतली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी या निमित्ताने मी या ठिकाणी करत आहे. राहिला दुसरा विषय की त्या ठिकाणी आमच्या रुपाली ताईला हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर मेडिकवरच्या व्यवस्थापकाने आणि डॉक्टरांनी जो हलगर्जीपणा केलेला आहे त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी मागणी करत आहे. आणि आताच रोहन साहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी कोकणगावमध्ये ऐवत धंदा चालू आहे. हा ऐवत धंदा कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे? एवढंच नाही तर त्या ऐवत धंद्याचा जो कोणी मालक असेल त्याला ही संपूर्ण घटना माहिती आहे, म्हणून त्यालाही या खटल्यामध्ये आरोपी केलं पाहिजे आणि त्याच्यावरही कारवाई केली पाहिजे. या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला मी या ठिकाणी आज एक सूचना करतो, इशारा देतो की आपल्या संगमनेर शहरामध्ये सुद्धा तीन मटका किंग आहेत, तीन. त्या हरामखोरामधला एक मटका किंगने एका गरीबाची जमीन लाटलेली आहे आणि त्या जमिनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी मुंबई किरकोळ काहीतरी लाख दोन लाख रुपये त्याला दिले आणि बाकीची जमीन त्या मटकाधारकाने त्या ठिकाणी बळकावलेली आहे. मी या ठिकाणी पी आय साहेबांना आणि डेप्युटी साहेबांना सांगतो की त्या जमीन जुन्या जमीन मालकाची आज दयनीय परिस्थिती झालेली आहे. त्याला संध्याकाळच्या जेवणासाठी एक रुपया त्याच्याकडे त्याच्याकडे नाही. त्यामुळे हे तीन धंदे जर त्वरित बंद झाले नाही तर नक्की चार दिवसामध्येच याच्याही पेक्षा विद्रोही असं आंदोलन या ठिकाणी करेल. जर त्या व्यक्तीला तीन दिवसामध्ये न्याय मिळाला नाही तर मग गाठ आमच्याशी, हे लक्षात ठेवा. एकही ऐवत धंदा या ठिकाणी चालू देणार नाही, हा शब्द या ठिकाणी आपल्या आंदोलन करताना मी देतो आणि या माझ्या माय बापाला सुद्धा देतो. आणि भविष्यामध्ये या आपल्या दोन्ही मृत झालेल्या बहीण भावांना न्याय देण्यासाठी आम्ही या कुटुंबाच्या मागे खंबीरपणे पाठीशी राहणार आहोत.
या ठिकाणी इतक्या उन्हामध्ये आपण सर्वजण आपल्या आदिवासी महिलेला तसेच आपल्या दलित बांधवाला न्याय देण्यासाठी थांबलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, माता भगिनींना मानाचा क्रांतिकारी जय भीम. कर्जुले पठार येथील घटना अतिशय दुःखदायक, तसेच कोकण गावातली घटना पण अतिशय दुःखाची आहे. काही कार्यकर्त्यांच्या मनोगत व्यक्त करताना मी ऐकलं भाषण की प्रत्येकाच्या भावना अतिशय तीव्र आहेत, परंतु एवढा मोठं संगमनेर शहर आज आपण अडवून ठेवलंय, कारण आपल्या बांधवांना, आपल्या भगिनींना न्याय नाही मिळाला म्हणून आपण सगळी घटना या ठिकाणी घडून आणली आहे. मित्रांनो, एखाद्या कुटुंबाला न्याय द्यायचा असेल, तो कुटुंब दलित असो किंवा आदिवासी असो, प्रथमतः जे जे सर्वपक्षीय नेते या आंदोलनात सहभागी होतात त्यांचे कार्यकर्ते सहभागी होतात. मी सगळ्यांना एक विनंती करतो की ज्या टायमाला आपला दलित आदिवासी आंदोलनाचा विषय असेल, अन्याचा विषय असेल, त्या टायमाला आपण आपले झेंडे, आपण आपले पक्ष, आपण आपले नेते लांब ठेवले पाहिजे. आता एका कार्यकर्त्यांनी सांगितलं का आम्हाला खताळांनी काही येऊन भेट दिली नाही, पण त्या ठिकाणी बाळा थोरातांनी पण भेट दिली नाही, आंदोलनांनी भेट दिली नाही. फक्त मतदारसंघ हा अकोला भागात जातो म्हणून लांब हटवून भेटून गेले. सगळ्या पण दुर्दैव आहे दोन्ही आमदारांचं. थोरात साहेब गेले नाही आणि खताळ साहेब ते गेले नाही. मग तेव्हा जात पाहून तुम्ही आंदोलन करता का जात पाहून तुम्ही ते फक्त आमची दिशा ठरवता, हे सगळ्या मोठं दुर्दैव आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे का आपली मर्यादा किती, आपला किती लोक ताकद देतात, आपल्याला काय समजतात, आपला फक्त वापर करता का, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि ज्या डॉक्टरांनी त्या आदिवासी महिलेचा विलाज करताना तिच्या संग चुकीचा वागला, तिच्या संग बिल घेतलं, बिलाच्या कारण भांडण केलं, तर आरोपी केलं पाहिजे घटनेमध्ये. ज्या आमच्या पवार, ज्या आमच्या दलित बांधवाला मारहाण झाली त्याची पण दखल अतिशय गंभीरपणे घेतली पाहिजे. जे आरोपी आहेत ते कोणत्याच पक्षाचा असताना, त्यांच्या बाहेर कोणता का नेता असताना पोलिसांनी निपक्षपणे कारवाई केली पाहिजे आणि कोणाचाही भूलथापेला बळी पडले पाहिजे, कोणी असो. आम्हाला जर असं वाटलं का त्या कुटुंबाला न्याय पूर्णपणे मिळाला नाही, मग ती आदिवासी आमची महिला असो किंवा दलित बांधव असो, आम्ही संगमनेर शहर उघडू देणार नाही, याची काळजी पोलिसांनी घ्यायला पाहिजे.
रुपालीताई वाघ आणि आमचा तरुण युवक गणेश पवार यांच्या हत्येच्या निषेधार्थ या ठिकाणी उपस्थित असलेले दलित, आदिवासी आणि त्यांच्यातील अनेक संघटनांचे नेते, कार्यकर्ते आणि माझ्या बंधूंनो, माझ्या भगिनींनो, प्रथमतः मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करायला पाहिजे की एका भगिनीला आणि एका आमच्या बंधूंना न्याय देण्याच्या भूमिकेतनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपली एकी दाखवली.
खरं म्हणजे अनेक आमच्या सहकाऱ्यांनी निषेध व्यक्त केला या गोष्टीचा की हे पुरोगामी महाराष्ट्र, इथे एकशे पंचेचाळीस संतांनी जन्म घेतला, ज्याने समानतेची शिकवणूक या महाराष्ट्राला दिलेली आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, बाबासाहेबांसारखे, महात्मा ज्योतिबा फुलेंसारखे, शाहूराजेंसारखे इथल्या तळागाळातील गोर गरीब माणसाला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी ज्यांनी आपली उभी हयात घालवली, हे सगळे महामानव या महाराष्ट्राच्या मातीला आपल्याला दिलेले आहेत. आणि याच मातीमध्ये आजही गाव पातळीवरती तुम्हाला आम्हाला कोंबड्याला जसं मारल्या जातं तशा पद्धतीनं माणसं मारले जातात. महिलाकडे बघण्याचा दृष्टिकोन अजून इथे व्यवस्थेचा बदललेला दिसत नाही. आणि म्हणून माझी एक आणखी मागणी आशिष भाऊ की हा प्रकार मी ज्यावेळेस चौकशी करत होतो, हा वाद झाला की शौचालयाला एक भगिनी आमची रुपाली ताई शेतात गेल्यामुळं वाद निर्माण झाला आणि त्याच्यातनं तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. अशी जर परिस्थिती असेल तर पत्रकार बांधवांना माझी नम्र विनंती आहे की या महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या सत्ताधाऱ्यांना कळवा. मोदी म्हणायचे की पहिले शौचालय बाद में मंदिर. जर त्या महिलेला तिथं शौचालय उपलब्ध असतं तर ती संबंधित शेतकऱ्याच्या शेतामध्ये शौचालयाला गेली नसती. आणि म्हणून ज्या ज्या यंत्रणेनं त्यांचं शौचालय नाकारलं, मग गावातली ग्रामपंचायत असेल, तालुक्याचा बीडीओ असेल, इव्हन महाराष्ट्र सरकार असेल, तिच्या मृत्यूस कारणीभूत हे सुद्धा आहेत, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे. ग्रामसेवकापासून तर बीडीओ पर्यंत, बीडीओ पासून तर कलेक्टर पर्यंत आणि कलेक्टर पासून तर देवेंद्र फडणवीसापर्यंत प्राथमिक गरजा पूर्ण करू शकले नाही तुम्ही. एका गरीब महिलेला उघड्यावरती शौचालयाला जाताना शरम वाटत नाही महाराष्ट्र सरकारला की जो देशाचा मूळ मालक आहे, देशाचा आद्य नागरिक आहे, इथल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं संवर्धन करणारा समाज आहे. अरे एवढंच नाही, जेव्हा परकीय तुमच्या बोकंडी बसायला येत होते त्यावेळेस त्या परकीयांच्या विरोधामध्ये बंड पुकारणारे सुद्धा आम्हीच आहोत, आम्ही आहोत. हे शेजारचा नांदूर शिंगोटे, या नांदूर शिंगोट्याचा भागोजी नाईक, ज्याने इंग्रजाच्या पोलीस खात्यामध्ये पोलीस कमिशनरच्या हुद्द्याच्या नोकरीला लात मारली, साडेसात हजार भिलांच्या पोरांची फलटण तयार करून
ब्रिटिशांना सळ की पळो करून सोडलं, पण रणांगण सोडून कधी पळून नाही. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये कामी आलेली आम्ही माणसं आहोत. जेव्हा स्वातंत्र्याची लढाई लढायची वेळ आली होती त्यावेळेस हे साले अन्याय अत्याचार करणाऱ्याच्या अवलादी संडासमध्ये लपून बसलेल्या होत्या संडासमध्ये. आणि म्हणून यातनं एक व्यापक स्वरूपाचं जन आंदोलन उभा राहण्याची आवश्यकता आहे. कारण इथला पोलीस, इथली प्रशासकीय यंत्रणा ही सत्ताधारी नाचवतात त्याप्रमाणे ही सगळी नाचतायत. इथली पोलीस यंत्रणा इथल्या सत्ताधाऱ्यांची गुलाम बनली आहे. सुरेंद्र थोरात बरोबर बोलले की इथल्या दोन्ही लोकप्रतिनिधींनी त्या आदिवासींच्या कुटुंबाच्या घरी सांत्वन करण्यासाठी तरी जाणं आवश्यक होतं. गेलं कोणी तिथे? तरी आमची माणसं मेल्यावर तुम्ही आमच्या सुखदुःखात सहभागी व्हायला येत नाही. आम्हाला तुम्ही साधं बाथरूम देत नाहीये, राहत्या घराखालच्या जागा नावच्या नाहीयेत. एकोणीसशे त्र्याण्णव साली महाराष्ट्र सरकारने तमा सुकथनकर नावाच्या चीफ सेक्रेटरी असताना त्यांनी एक समिती स्थापन केली आणि त्या समितीनं राज्य सरकारला रिपोर्ट दिला आणि त्या रिपोर्टमध्ये म्हटलं की या राज्यातला एक्क्याण्णव टक्के आदिवासी की जो दारिद्र्याचं जीवन जगतो, की ज्याचं उत्पन्न अकरा हजारापेक्षा जास्त नाहीये, पंच्याऐंशी टक्के भूमिहीन आहेत, ऐंशी टक्के लोकांच्या राहत्या घराखालच्या जागा नावच्या नाहीत, पंचेचाळीस टक्के लोकांना कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ मिळाला नाही. म्हणतो आपण राशन कार्डवरचं राशन सुद्धा न मिळालेली लोक या ठिकाणी आहे. एकोणीसशे त्र्याण्णव पासून तर आजपर्यंत या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि देशाच्या संसदेमध्ये गेलेल्या आमच्या मतातनं गेलेल्या हरामखोरांनी काय त्याच्यानंतर केली, काय प्रगती झाली तर शून्य. आणि म्हणून माझे आपल्याला दलित आदिवासी बहुजनातल्या सगळ्या समाजाला, त्याच्यापेक्षा तुमच्या सगळ्या नेत्यांना माझी विनंती आहे की आता तुम्ही तुमचे डोके ठिकाणावर आणा. आपला शत्रू कोण, आपला मित्र कोण हे ओळखायला शिका आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या सुखदुःखातली माणसं आमच्यामध्ये राहिली पाहिजे, ती टिकली पाहिजे आणि म्हणून त्यांची जपवणूक सुद्धा आम्ही केली पाहिजे. अशा पद्धतीची भावना आता या समूहामध्ये निर्माण होण्याची आवश्यकता आहे. नाही ते पोलीस काय काय करणार आहेत? पोलीस गुन्हा दाखल करणार आहेत, आरोपीला कठोरातली कठोर सजा देण्याच्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आज आम्हाला मागणी करावी लागते. पण मला कल्पना या गोष्टीची की महाराष्ट्र सरकार एवढं बधीर झालेलं आहे आदिवासींच्या बाबतीमध्ये, दलितांच्या बाबतीमध्ये, एकूण इथल्या गोरगरीब माणसाच्या बाबतीमध्ये त्याला चिरडून टाकायचं, त्याचं अस्तित्व नाकारायचं, त्याचं माणूस पण नाकारायचं, अशा पद्धतीची हल्ली जी भूमिका घेतली जाते त्या भूमिकेच्या विरोधामध्ये एक व्यापक जन आंदोलन उभं होण्याची आवश्यकता आहे. आणि निश्चितपणाने या प्रकरणाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना एकत्रित येऊन या प्रकरणाकडे या तालुक्यातल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी, बहुजनातल्या दलित आदिवासीतल्या नेत्यांनी काटेकोरपणे लक्ष देऊन त्यात काही पोलिसांनी प्रशासनाला गडबड करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सगळेजण महाराष्ट्रातली सगळी फौज या संगमनेरमध्ये येऊन या ठिकाणी मोठी एक हक्क परिषद आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीनं आपल्याला पुढे जावं लागणार आहे. आणि म्हणून पोलिसांना, प्रशासनाला मी नम्र विनंती करतो, शेवटची विनंती करतो की या खटल्यामध्ये या ज्या मागण्या आहेत की फास्टॅग कोर्टामध्ये ही केस चालली पाहिजे, सरकारचा चांगला वकील उज्ज्वल निकम सारखा दिला पाहिजे, याच्यात जे काही ऍडिशनल कलम वाढायचे आमच्या दिलीप बर्गेने सांगितलं आहे त्या संबंधामध्ये सुद्धा पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. आणि उज्ज्वल निकम नको, हा मला माहित नव्हतं ते आता ते हा खूप हुशार वकील आहे, आमच्या इथं हुशार वकील आहेत, त्यांना सरकारी वकील म्हणून नेमलं पाहिजे. तिसरी एक गोष्ट, माझ्या एक गोष्ट निदर्शनास आली की ज्या महिलेला दोन तास हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करण्यापासून रोखल्या गेलं, तिच्याकडनं पैशाची मागणी केली, अशा संवेदन शून्य त्या हॉस्पिटलच्या व्यवस्थापनावर सुद्धा या खुनामध्ये सहभागी असल्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा, कारणीभूत असल्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा. अशा पद्धतीनं पोलिसांना जबाब घेऊन कारवाई जर नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये एक मोठं आंदोलन ठरवण्याची तारीख सुद्धा आपण ठरवावी, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी ज्या आमच्या भगिनीचा आणि ज्या आमच्या बंधूंचा निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे त्या बंधूंना, त्या भगिनींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो की हे आंदोलन एका भगिनीला, एका बंधूला न्याय देण्याचं आंदोलन आहे. हे आंदोलन मध्येच बंद पाडू नका, तर रीतसर प्रमाणे संबंधित आरोपीला कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. हा न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी एकीने राहावं एवढी विनंती करतो.
आज या संगमनेर तालुक्यामध्ये कर्जुले पठार या ठिकाणी आमची बहीण रुपाली ताई हिची निर्घृण हत्या करण्यात आली. तसेच आमचे बंधू कोकणगावमध्ये गणेश पवार याची देखील मेंढी चोरली म्हणून आरोप करून त्याच्यावर हत्या करण्यात आली. आता या ठिकाणी आपल्यावर वेळ आलेली आहे मित्रांनो.
या संगमनेर तालुक्यामध्ये अशी कधीच ही घटना घडत नव्हती, परंतु आपले पोरं शिक्षणापासून वंचित आहे. आदिवासी बौद्ध समाज हा एकजुटीचा समाज हा सत्तेपासून वंचित ठेवलेला आहे. हे लोक सत्तेचा वापर करतात आणि आपल्या लोकांचं शोषण करतात. मी एकच सांगू इच्छितो काय, कर्जुले पठार या गावामध्ये त्या आपल्या बहिणीची हत्या करण्यात आली आणि त्याच गावात तंटामुक्त अध्यक्ष असत, सरपंच असत, ही बैठक घेतात, कारण की या गावातून त्यांना गावाच्या बाहेर करा, म्हणजे याची यांची किती मोगलाई झालेली आहे. का झाली का झाली याचं कारण सांगतो मित्रांनो. का आपण सर्व दलित आदिवासी एकत्र नाही म्हणून आपल्याला इलेक्शनच्या पिरियडमध्ये आपल्याला एकत्र बोलावणार, आपल्या तर मताचा अधिकार आपल्याकडून घेणार आणि मग त्यांची वेळ सरली का त्यानंतर आपल्याला दाखवून देणार का तुम्ही जर आमच्याबद्दल बंड पुकारलं तर तुम्हाला गावाबाहेर काढून देणार. ही अशी घटना होऊ नये, त्यामुळे आपण सर्व मागासवर्गीय संघटना या ठिकाणी एकत्र या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मी प्रथमतः आपल्या पालकमंत्री साहेब राधाकृष्ण विखे यांना काल इथं उद्घाटनासाठी ते या ठिकाणी आले, परंतु परंतु आमच्या पीडित कुटुंबासाठी त्यांना भेटण्यासाठी वेळ नाही, त्यामुळे मी त्यांचा या ठिकाणी जाहीर निश्चित करतो तर त्यांनी आमच्या पीडित कुटुंबाकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर या आरोपींना फाशीची सजा द्यावं, एवढं बोलतो. माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बुद्ध.
माझा भाऊ ड्रायव्हर होता, पण काही दिवसापूर्वी त्याचा ऍक्सिडेंट झाल्यामुळं त्याचा पायामुळं त्याला काही चालता येत नव्हतं, पण असं छोटं मोठं काम करायचा. माझी आई पडली, दोन महिने झाले, तसा तो थोडा थोडा काम करून आईला दवाखान्याचा खर्च करायचा. पण एक दिवस गावातली मेंढी चोरी गेली आणि लोकांनी त्याच्यावर चोरीचा आरोप केला. लोक बोलले का तुम्ही दोघा भावांनी ती मेंढी चोरली आणि त्याच्यावरून त्यानं एक दिवस जाऊन त्याला विचारलं का काय आमचं नाव घेतो म्हणून, तर त्यांनी दोन तीन जणांनी मिळून त्याचा खाली घाटात त्याला बोलवून आणि त्याचा हत्या केली. हे मला पूर्णपणे माहिती आहे. आणि माझ्या भावाला पोहता येत नव्हतं आणि त्याला फार भीती वाटायची पाण्यात जायची, का तो कधी पण म्हणायचा मला पाण्यापाशी कधी नेऊ नका. पण या सगळ्या लोकांनी मिळून त्याचा काम केलं, म्हणजे मला माहिती आहे का त्याला मारलं एवढं निश्चित आहे त्याला. आणि त्याला ज्यांना केलं ना त्याला म्हणजे असं फाशी शिक्षा झाली पाहिजे.
जय आदिवासी, जय भीम. आज संगमनेर या ठिकाणी आपण सर्व भीम अनुयायी त्याच पद्धतीने सर्व आदिवासी बांधव मागासवर्गीय अल्पसंख्याक समूहातील सर्वजण जी काही कर्जुले पठार येथील एक आदिवासी भगिनी रुपालीताई वाघ आणि गणेशदादा पवार यांचा जो काही निर्घृणपणे हत्या झाल्यात त्यांना न्याय मिळावा आणि ज्यांनी त्या हत्या घडवून आणल्यात त्या हरामखोरांना फाशी व्हावी या एकमेव मागणीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. मुळात या हत्या का होतात याचं उत्तर आजही कोणी द्यायला तयार नाही महाराष्ट्रामध्ये. ना वरती बसलेले गृहमंत्री, ना इथले पालकमंत्री, ना इथला आमदार, ना इथला माजी आमदार. मग आमच्या प्रश्नांचे उत्तर जर तुम्हाला द्यायचे नसतील तर दादा एक लक्षात ठेवा, आम्ही आमच्या कुडाला लावलेल्या आमच्या गलोनी, आमच्या रापे, आमच्या आतापर्यंत जे काही जनावर कापायचं हत्यार अजून जसेच्या तसेच आहेत. आणि जर माझी स्पष्ट भूमिका आहे, प्रशासन आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, त्यांच्या विचारधारेवर चालतोय. तिथं संघटित व्हा, संघर्ष करा, या तिन्ही बाबी आज इथं दिसत आहेत. शिकलोय, आता इथं सगळे संघटित झालोय आणि संघर्ष करतोय. न्याय नाही मिळाला शंभर टक्के त्या कुडाच्या गळूने तुम्हाला रस्त्यावर दिसतील आणि मारणारे कुठे दिसतील याची तपास लागणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या डोक्यामध्ये आहेत म्हणून सगळे शांत आहेत. नाही तर का सगळ्या लढाई उचकून बघा, त्याच्यामध्ये विजय फक्त आम्ही झालेलो आहे. ज्याची हत्या झाली, त्या भगिनीची हत्या झाली, तिच्या कुटुंबाला सांगता, तिथला सरपंच, तिथला तंटामुक्ती अध्यक्ष काय सांगतो, शांत राहायचं नाही तर गावातून उचकून देईल. आता त्या दिवशी आलतो मी कर्जुले पठारमध्ये, घराला कुलूप लावून पळाला नाही तर हरामखोर तुला गावातच नाही तुला कोणाला ठेवलं रस्त्यावर. एवढी ताकद ठेवतो आमच्यामध्ये आम्ही. आणि मला एक मला एक समजत नाही, एवढी घटना झाली, एका महिलेचा त्याच्यामध्ये खून झालाय, एका महिलेवरती खुनाचा प्रयत्न झालाय, अगदी शांत डोक्याने त्याने खून केलाय. पहिलं भांडण झालं, तिथून आला घरी, मग घरी सगळ्यांना काय आता ती भाषा माता भगिनी बोलू नाही शकत, अशा अश्लील भाषेत तो बोलत होता. म्हणून आमची भगिनी विचारायला गेली होती, बाबा चूक झाली असेल तुझ्या शेतात आलो असेल तर जाऊ दे. त्याच्या बायकोला हात धरायला लावले, घरातून चाकू आणला, मारला, मर्डर केला. गावातले लोक काय सांगतात, अरे ती भगिनी आरडत होती, तिच्या कुटुंब आरडत होतं, मला हॉस्पिटल पर्यंत घेऊन चला. सगळ्यांनी तोंड फिरवली आणि माणुसकीचे धडे आम्हाला शिकवतात.
की आम्ही सर्व प्रेम आहेत, आम्हाला सर्व कळतं. आणि ती इथपर्यंत दवाखान्यात आली, मोटरसायकलवर आणलं तिला तिथून हॉस्पिटलला आला. आपण हॉस्पिटल डॉक्टरांना देव मानतो. दोन तास ती भगिनी सांगत होती माझ्या पोटात आग होते, एखादं तरी इंजेक्शन द्या मला. डॉक्टर सांगत होते पैसे दिल्याशिवाय इंजेक्शन नाही. थांब आता दोन चार दिवस तुझ्या पोलीस काय कारवाई करतात बघतो, तर तुझ्या हॉस्पिटलच्या सगळ्या काचा फुटून तुझ्या घरात आणून टाकतो, तुला दुसऱ्या दवाखान्यात ऍडमिट करतो. आता तो आदिवासींना भीम सैनिकांना शांत समजत असेल तर बाबा आम्ही शांत पण नाही आणि आम्ही संत पण नाही. एकदा हातात जर कुऱ्हाड, हातात काठी दगड घेतलं तर चांगल्या चांगल्यांनी सत्ता सोडून दिल्या. तुम्हाला गाव आणि शहर सोडायला वेळ लागणार. आमच्या शांततेच्या भूमिकेला जास्त याच्यात घेऊ नका दादा हो. आणि माझा पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगणं आहे की त्या गुन्ह्यामध्ये, रुपाली ताईच्या गुन्ह्यामध्ये एकशे शहाण्णव एक शत्रुत्व गुन्हा वैमनस्य उत्पन्न करून ते खून झालेला आहे, तो दाखल झाला पाहिजे. चौऱ्याहत्तर दाखल झाला पाहिजे, अॅट्रॉसिटीचा तीन एक यू दाखल झाला पाहिजे, तीन दोन हे हे ऍडिशनल कलम दाखल झाले पाहिजे ते पण आजच्या आज. आणि ते आरामखोरांनी अजिबात जामीन घेऊ नये. आता लोक काय काय सांगतील आम्हाला संविधानामध्ये तरतूद आहे, त्यांचे हक्क आहे, अधिकार आहे. आम्हाला संविधानामध्ये हक्क अधिकार होता जगण्याचा, तो हिसकावून घेतलाय, हिरावून घेतलाय. तुम्ही फक्त जामीन घ्या, आराम करा ना. तुम्हाला कोर्टाच्या बाहेर रविवारी नाही मारला तर त्या मायला आदिवासी नाव नाही लावणार माझ्या नाव पुढे परत. ओपन चॅलेंज आहे. माझ्या मागे भरपूर जणांना बोलायचं, बोलण्याचे भरपूर काही शब्द माझ्या तोंडात आहेत. पोलिसांना माझं सांगणं आहे ते गुन्हे ऍडिशनल आजच्या आज वाढवून घ्या. तर गणेश दादा पवारच्या प्रकरणामध्ये जी काही तिरंगाई झाली त्या पी आयला पहिले सस्पेंड करा. का उशीर झाला गुन्हा दाखल करायला? पोलिसच आता स्वतःला जज समजायला लागले. कायद्यामध्ये तरतूद, एखादा व्यक्ती फिर्याद द्यायला आला का फिर्याद घेऊन टाकायची, पण कोर्ट काय करायचं करून देईल. तुला नाही गुन्ह्यात काही तपास लागला तर तुमच्याकडे अधिकार आहे, फायनल करा, फायनल करा, फायनल करा, काहीतरी करा, पण अगोदरच जज व्हायचं. त्याचं ड्राउनिंग आलंय का, तो बुडून मेलाय का, ते असं झालंय ते बघू नंतर. उद्या तुम्हाला कितीतरी रिपोर्ट सांगेल मी का माणसाला मारून टाकलं रिपोर्ट आलाय का तो बुडून मेलाय. दोन्हीचं प्रकरण आहे, आता उचकत नाही मी ते, वेळ आल्या उचकाल ते. चार दिवस सकाळी सगळ्यांनी सांगितलं ना, ते चार दिवसात न्याय या दोन्ही कुटुंबांना नाही मिळाला आणि या दोन्ही कुटुंबातल्या यांनी जामीन घेऊन बघा एकदा. आता बस झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी शिकवण दिली तिच्यावर आतापर्यंत चाललं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे जर अध्याच्या अन्याय अत्याचाराच्या पलीकडे जाऊन जर तुमचं प्रशासन कोणी काळजी घेणार नसेल, तुमचा कोणी पालक होणार नसेल, तर त्याची जागा आता आम्ही आमची जात म्हणून त्याला योग्य ती जागा दाखवून देऊ आणि कार्यक्रम उचलवणार.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
Dhanvantari multispeciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.